चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू.
चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू. चला हो.
मुली नऊवारी साडी लेवून, डोकीवर तुळस घेऊन, मुलं धोतर सदरा नेसून आणि खांद्यावर पताका घेऊन अगदी सजून धजून पायी दिंडी निघाली. मुखाने विठुरायाचा नामघोष, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी म्हणत पालखी जाऊ लागली. एक मुखाने म्हणू लागली, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू.
पनि सा नि द प म प नि नि द प म the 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 प म ग म म म ग रे सा नि सा देव रे.
आषाढी एकादशीला जशी आळंदी आणि देहू गावातून ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांची पालखी घेऊन पायी दिंडीला सुरुवात होते, तशी आमच्या माध्यमिक, प्राथमिक शाळा आणि अंगणवाडीच्या बालचमूच्या दिंडीला सुरुवात झाली. विठ्ठल रुक्मिणी, ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा आणि एकनाथी भागवत ग्रंथांचे पूजन करून दिंडीला आरंभ झाला. प्रथम आर्दाळचे ग्रामदैवत भैरीदेवाच्या चरणी पुष्पहार अर्पण करून पालखी बाहेर पडली. इंद्रायणी आणि चंद्रभागा या दोन नद्यांचा संगम व्हावा तसा अंगणवाडी, प्राथमिक आणि माध्यमिक शाळेच्या मुलांच्या पायी दिंडीचा भैरीदेवाच्या अंगणात संगम झाला. मुली डोक्यावर तुळस घेऊन, मुलं खांद्यावर पताका आणि पालखी घेऊन टाळ वाजवत मुखाने रामकृष्ण हरी म्हणत आमच्या या बालवारकऱ्यांची पायीवारी जणू पंढरपुरासच निघाली. पुढे अंगणवाडीची लेकरं म्हणजे आमची लहानगी मुक्ताई, त्यांच्या मागे प्राथमिक शाळेची मुलं म्हणजे आमचा सोपानदादा आणि मागून माध्यमिक शाळेची मुलं म्हणजे आमचा ज्ञाना निवृत्ती ही त्यांची थोरली भावंड. पंढरपुराची वाट चालत आहेत अशीच ती जणू संतांची मांदियाळी वाटेने चालत होती. मुखाने बोलत होती, यारे या लहान थोर, करू विठू नामाचा गजर. आणि मग या पायी दिंडीत गावातले अबालवृद्ध वारकरी आणि माता भगिनी सामील झाल्या. आले आले अवघे संतजन, करीत मुखाने हरीचे भजन, हरीचे भजन करीत आले. आर्दाळ गाव हे जणू आमचं प्रति पंढरपूर झालं. गावातील प्रत्येक गल्लीतून ही दिंडी जात असताना त्या गल्लीला पंढरीच्या पेठेचं स्वरूप येत होतं. जणू हे गावच आमचं पंढरपूर झालं होतं. आकाशातून मेघराजाही पालखीवर वर्षाव करत तिला न्हाऊ घालत होता. आमच्या बालचमूच्या पायी दिंडीत सहभागी झाला होता.
घरातील प्रत्येक माय माऊली विठ्ठल रुक्मिणीच्या रूपातील निरागस मुलांच्या पायावर आणि पालखीला पाणी घालून भक्तिभावाने डोकं टेकून दर्शन घेत होत्या. जणू आपल्या दारात विठ्ठल रुक्मिणी आले आहे, संतांचे पाय आमच्या दारी लागले असाच त्यांच्या मनात भाव होता. घराघरातून पायी दिंडीचं कौतुक लोक न्याहाळत होते. देऊळ गल्ली, पावले गल्ली, पुंडपळ गल्लीतून पुढे दिंडी ग्रामपंचायतीसमोर दाखल झाली. तिथे माऊलींचा रिंगण सोहळा पार पडला. आमचे विद्यार्थी, वारकरी, माता भगिनी यांनी हातात हात घालून फुगड्यांचा फेर धरला. आनंदाचे डोही आनंद तरंग, त्या आनंदाच्या डोहात ती पालखीही आनंदाने उचंबळून गेली. वारकऱ्यांच्या संगे तीही डोलू लागली. हरिनामाच्या जयघोषात जो तो रिंगण सोहळ्यात फेर धरू लागला. तिथून गावच्या पूर्वेला असणाऱ्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दिंडीने प्रवेश केला. विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी लीन होऊन देवाचे दर्शन घेऊन विठुरायाची आरती करण्यात आली. अशा प्रकारे गावाला प्रदक्षिणा घालून भैरीदेव मंदिराच्या सभामंडपात पुन्हा पायी दिंडीचे आगमन झाले. जसा चंद्रभागेच्या काठावर वैष्णवांचा मेळा भरावा तसं ते सभामंडप अबालवृद्धांनी भरून गेलेलं होतं. विद्यार्थी, शिक्षक, गावातील वारकरी, माता भगिनी अशा सर्वांची मांदियाळीने तो परिसर फुलून गेला होता. इथेही गोल रिंगण करून भजनाच्या ठेकावर सर्वांनी ताल धरला. गावातील महिलांनी अभंगाचे सूर आळवले. टाळांचा गजर टिपेला पोहोचला. रामकृष्ण हरी जयघोष दुमदुमू लागला. वेदांतच्या पकवाजाने तर वातावरणात नाद आणला. खांद्यावर पताका घेऊन आमचे वारकरी चमू आनंदाने गोल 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 फिरू लागले. विनायक पुंडपळ सर तर लहान होऊन पळू लागले. माऊलींच्या रिंगणात कुस्तीचा आखाडा रंगला. नेताजी आणि सागरजी ह्या माऊलींच्या पठ्ठ्याने तर शड्डूच ठोकून प्रेमाची कुस्तीच धरली. जनी मुक्ताईने फुगड्यांचा फेर धरावा तसा आमच्या मुलींनी फुगड्यांचा फेर धरला. चला हो पंढरी जाऊ, माझे माहेर पंढरी, टाळ बोले चिपळीला या अभंगाचे सूर निनादले. अवघे अबालवृद्ध या आनंदी सोहळ्यात बुडून गेले. अवघा परिसर भक्तिभावाच्या रसात चिंब भिजून गेला. अर्धाळ गाव जणू पंढरपूर झाले. अवघे वैष्णवजन वारकरी तिथे गोळा झाले आणि याची देही याची डोळा हा सुख सोहळा पाहण्याचे भाग्य आम्हाला मिळाले. तिथल्या उपस्थित सर्वांच्या रूपातून पंढरीचा पांडुरंग जणू भेटला. जीवाच्या जीवलगाला पाहण्याचे सुख आम्हाला मिळाले.
भैरीदेवाच्या साक्षीने आपल्या लाडक्या विठुरायाचा हा सोहळा रंगला. अवघे वातावरण विठ्ठलमय आणि भक्तिमय झाले. विठुरायाची, भैरीदेवाची आणि संतांच्या आरतीने या पायी दिंडी सोहळ्याची सांगता झाली. निरागस मुलांच्या या देखण्या पायी दिंडी सोहळ्याने अवघ्या डोळ्यांचे पारणे फेडले. रामकृष्ण हरी.
देव सुखाचा सागर, देव सुखाचा सागर,
देव सुखाचा सागर, देव.